या रोडची आपण डेव्हलपमेंट पाहू शकता. सुंदर अशी डेव्हलपमेंट केलेली आहे त्यांनी. या ठिकाणी स्ट्रीट लाईट, झाडे लावलेली आहेत. तसेच या ठिकाणी प्रत्येक प्लॉटवरती नळ कनेक्शन त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. मित्रांनो, 5 नंबरपासून अगदी जवळ असलेली तसेच नवीन कलेक्टर ऑफिस पासून 2 मिनिटाच्या अंतरावरती असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. या ठिकाणी आता आपण या प्रॉपर्टीचे अंतर्गत रोड पाहत आहोत मित्रांनो, तसेच स्ट्रीट लाईट पण पाहत आहोत. 21 एकरमध्ये जबरदस्त NA layout सँक्शनची ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. तात्काळ आपल्याला या ठिकाणी रजिस्ट्री करून राहण्यायोग्य असलेली ही प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आली होती. तसेच आता आपण या प्रॉपर्टीचा 3D view पण पाहणार आहोत मित्रांनो. या ठिकाणी या 3D व्ह्यूमध्ये आपल्याला समजेल की किती भव्य आणि दिव्य अशी प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. हे 80 फुटाचा रोड, मेन रोड तुम्ही पाहू शकता, जो की आपल्याला निक्की हॉटेलच्या बॅक साईडनं आलेला रोड. या रोडपासून जवळ असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. या प्रॉपर्टीमध्ये डेव्हलपमेंट पण चालू आहे मित्रांनो. जबरदस्त रोड दिलेले आहेत, सर्व डांबरी रोड दिले आहेत आणि विशेषतः म्हणजे ही सर्वात मोठी लातूरमधील प्लॉटिंग आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहेत. स्ट्रीट लाईटची सुविधा आहे, बोरवेल आहेत. प्रत्येक ठिकाणी त्यांनी ग्रीन बेल्ट सोडलेले आहे. मुलांसाठी खेळण्यासाठी प्लेग्राऊंड दिलेले आहे. तसेच वृद्धांसाठी वॉकिंग ट्रॅक पण या ठिकाणी दिलेला आहे. मोठ्या साईजचे ओपन स्पेस पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात मित्रांनो या ठिकाणी. आणि सर्वच लेआउटमध्ये त्यांनी ट्री प्लांटेशन केलेलं आहे. या ठिकाणी आपण या 3D व्ह्यूद्वारे आपण या प्रॉपर्टीचा सर्वच व्ह्यू पाहू शकतो मित्रांनो. या ठिकाणी जबरदस्त प्रॉपर्टी आहे, NA layout sanction आहे. लगेच रजिस्ट्री करून तसेच तुम्ही या ठिकाणी आपलं स्वप्नातील घर पण बांधू शकता मित्रांनो. या ठिकाणी या प्रॉपर्टीमध्ये वेगवेगळ्या साईजचे प्लॉट तुम्हाला दिलेले आहेत. 800 स्क्वेअर फीटापासून ते 1300 ते 1400 स्क्वेअर फीटचे प्लॉट या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होतील मित्रांनो. या ठिकाणी मोजकेच प्लॉट शिल्लक राहिलेले आहेत. त्या प्लॉटबद्दल अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करून त्या प्रॉपर्टीबद्दल डिटेल्स माहिती घेऊ शकता मित्रांनो. हा झाला 3D view. आता आपण प्रत्यक्षात प्रॉपर्टी कोणत्या साईजची आणि कशा साईजचे प्लॉट या ठिकाणी उपलब्ध आहेत त्याबद्दल आपण आता माहिती घेणार आहोत. 33 वर्षाचा सर्च कंप्लीट असलेली तसेच NA असलेली ही प्रॉपर्टी आहे. या ठिकाणी दोन रोड, सिंगल रोड अशा वेगवेगळ्या साईजचे प्लॉट या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्याबद्दल आता आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत मित्रांनो. हा झाला आपण प्रॉपर्टीच्या रोडबद्दल माहिती पाहिलेली आहे. 3D view पण झालेला आहे. या ठिकाणी या प्रॉपर्टीची दिशा पण योग्य दिशा आहे मित्रांनो. ही पाहू शकता, हा दोन रोडचा असलेला हा मोठा प्लॉट राहील मित्रांनो या ठिकाणी 2000 स्क्वेअर फीटचा. किंवा तुम्हाला आणखी तुमचं जर बजेट कमी असले तर तुम्हाला कमी किमतीचा पण प्लॉट या ठिकाणी उपलब्ध आहे मित्रांनो. 800 स्क्वेअर फीटमध्ये बी प्लॉट उपलब्ध आहेत, तसेच 1200 स्क्वेअर फीटमध्ये.